आडवा डोक्यामत्कार महाराज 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 काय झालं काय म्हणताय काय तुम्ही मग झाली इथे आणि तुम्ही सूर्य उगवला अरे राणू हा साधा सुद्धा सूर्य नव्हे बर ज्ञानरूपी सूर्य ज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर झाला म्हणून त्या ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून हे भारूड सुरू करायचं हो अरे भारूड म्हणजे बहुरूड भाव अपभाव जो आपल्या समाजामध्ये रुजलेला आहे विचार आणि आचारांच्या विकारांवर मात करण्यासाठी ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून सुरू करायचं म्हणून ते भारुड पटलं बरं का महाराज पटलं ना म्हणजे हे आज असत मग आता तुम्हाला सगळ्यांना पटलंय नाय मग आता माझ्या बरोबर भारूड म्हणणार ना मग म्हणा सूर्य उगवला प्रकाश पडला सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोक्या आणि आडवा डोक्याला ढोकर त्याला माझा नमस्कार थडवा ढोंगला माझा नमस्कार चावला देवा देवा कसं मी करू पिंच चावला कुणाला सांगू बिंच चावला पिंच चावला बिंत चावला बिंतु चावला बिंतु चावला अव महाराज झालं काय काय की बेंबीच्या बेटा पासून ओरडताय तवा काम क्रोध विचावला तम घाम अंगाशी आला कारण माझा प्राण चालेला अग ग ग ग ग ग विंचावला महाराज महाराज अग ग ग ग विंचावला काय मी करू चावला अरे देवा तावला विंत् तावला विंत् तावला हो मनुष्य इंग्रजी अति दारुण आ हा, हा म्हणजे अति दारुण दारूचा आणि इंग्रजीचा काही संबंध नाही दारुण म्हणजे भयंकर आ भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का अभयंकरचाही संबंध नाही अभयंकर नहे भयंकर भयंकर म्हणजे अति भयंकर आणि अति भयंकर म्हणजे खूप भयंकर आणि खूप भयंकर म्हणजे मायंदाळ भयंकर आणि मायंदाळ भयंकर म्हणजे तुझा दात काढल्यावर जेवढा त्रास होईल तेवढा भयंकर बाप रे मनुष्य इंगळी अति दारुण मद नागा मारीला तिनं तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं हे गंगीचा तिथे काय संबंध अरे मग त्या रंगीन कुणाचाही संबंध नाही तिनं म्हणजे त्या इंगळीन त्या इंगळीन महाराज महाराज इंगळी म्हणजे इंगळी म्हणजे मोठा विंचू मोठा विंचू अंदाजे केवढा विंचू तुझा एवढा बाप रे मनुष्य इंगळी अतिदारुण मदनागा मारीला तिर सर्वांगी वेदना जाणत्या इंगळीची गा ग ग अग ग गग गिंटू गग चावला काय मी करू बिंतु चावला रे देवा रे देवान कुणाला सांगू बिंतु चावला विंतु चावला विंचू चावला, चावला।, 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 चावला। या विंचवाला उतारा उतारा म्हणजे गंडा दोरा दुपारती आरती पंचारती वाजंत्री असला उतारा चालत नाही हा मग एक गरमागरम पाऊशेर काय ते नाही दूध दूध असलाही उतारा चालत नाही या विंचवाला उतारा तमोगुण मागे सारा हा म्हणजे तंबाखून सुना खायचे एकदम कमी करा तंबाखून सुनाचा इथे काय संबंध तमोगुण म्हणजे काय काय तमोगुण म्हणजे गर्वानं छातीचा फुगा फुगला असेल तर थोडीशी हवा कमी करा या विंचवाला उतारा तमोगुण मागे सारा सत्व गुण विंचु इंगली उतरे थर थरा सत्य उतारा येऊन आला का अहो सत्य उतारा येऊन औगा सारीला तमो गुण बरं झाले किंचित राहिली फुणफुण अजून राहिलीस का शांत केली जनार्दने बोला पुंढरी जय जय विठल जय हरी विठल जय जय विठल जय हरी विठल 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 जय जय